शिवसेना महाविकास आघाडीचे जन आंदोलन रस्त्याची दुरवस्था, पाणी टंचाई आणि घरकुल समस्यांवरून प्रशासनाला धारेवर धरले. शिवणा, तालुका सिल्लोड इथं मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्रस्त झालेल्या शिवणा येथील ग्रामस्थांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवासेना, महिला आघाडी आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली शिवणा ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात लबाडांनो सुविधा द्या या नावानं जन आंदोलन छेडले. गावातील रस्त्याची झालेली दुरवस्था, नळांना वेळेवर न येणारं स्वच्छ पाणी, अनियमित नालेसफाई तसेच घरकुल, रेशन कार्ड आणि कामगार कल्याण योजनांच्या प्रलंबित समस्यांवरून आंदोलकांनी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. विविध ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद. सकाळपासून सुरू झालेल्या या आंदोलनादरम्यान पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गावातील अनेक प्रमुख वस्त्यांमध्ये फिरून गावकऱ्यांशी थेट संवाद साधलाय. सद्गुरू दूध डेअरी समोर, जुने नवजीवन हॉस्पिटल वॉर्ड क्रमांक पाच, छत्रपती चौक पांढरीमध्ये वॉर्ड क्रमांक चार व पाच तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आणि उर्दू हायस्कूल समोर अशा विविध ठिकाणी गावकऱ्यांनी स्वतःच्या समस्या मांडल्या. झालेल्या या आंदोलनात गावकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी आंदोलकांनी प्रशासनाला तातडीनं उपाययोजना करण्याच्या तसेच योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याची मागणी केली आहे. प्रलंबित तात्काळ मागण्या पूर्ण न झाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा शिवसेना व महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिलाय. यावेळी आंदोलनाचं नेतृत्व उपतालुका प्रमुख रामेश्वर अप्पा काळे यांनी केलंय. युवासेना तालुका प्रमुख संजय धनवई, अल्पसंख्याक तालुका प्रमुख सलीमभाई पठाण, किसान उपतालुका प्रमुख दादा पाटील काळे, विभाग प्रमुख अमोल काले, धनगर समाज अध्यक्ष सुभाष सोनवणे, किसान सेना रावसाहेब काळे, ग्राहक संरक्षण कक्ष तालुका प्रमुख गणेश राणा काळे, शाखा प्रमुख राम अहेर, काँग्रेस तालुका सरचिटणीस रहीम पठाण, गणेश काळे, गणेश पंडित, सुनील सपकाळ, दत्तू कोलते, रतन पायघोन, सुनील काळे, कैलास काळे, सांडू होळकर यांच्यासह आदी उपस्थित होते. NEWS eighteen Sahyadri सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवना ग्रामपंचायत विरोधात लबाडांनो सुविधा दे हे आंदोलन केलं. या आंदोलनासाठी आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख श्रीजीभू धनवई, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सलीमभाई पठाण, किसान सेनेचे उपतालुका प्रमुख दादा पाटील काळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे तालुका प्रमुख गणेश राणा काळे आणि शिवण्याचे शाखा प्रमुख राम आहेर, किसान सेनेचे इथले विभाग प्रमुख रावसाहेब पाटील काळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ काळे व गावातील नागरिक यांच्यासह धनगर समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष सुभाष होळकर सोन्ने हे सुद्धा माझ्यासोबत सकाळपासून पूर्ण गावभर लबाडांनो सुविधा द्या हे आंदोलन चालू असताना पूर्ण गावात आम्ही गेलो. आंदोलनाचे आम्ही प्रमुख मुद्दे घेतले. चांगले व उत्कृष्ट दर्जाचे रस्ते, वेळोवेळी नाले सफाई, नळाला मुबलक व स्वच्छ पाणी, घरकुलच्या समस्या, राशन कार्डच्या समस्या, कामगार कल्याण समस्या याच्यासह शासनाच्या ज्या वेगळ्या वेगळ्या योजना आहेत त्या गावातील नागरिकापर्यंत ग्रामपंचायत प्रशासन शिवना पोहोचत नाही. त्यासाठी आम्ही गावातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक वार्डामध्ये गेलो, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. ज्या ज्या नागरिकांनी त्यांच्या समस्या लेखी स्वरूपात आणि व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडे दिल्या त्या समस्या आम्ही बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब छत्रपती संभाजीनगर यांना एक डेटा बनवून लेखी तो व्हिडिओ त्यांना देणार आहोत. आणि शिवना ग्रामपंचायतचा कसा चाललेला भोंगळ कारभार आहे आणि अब्दुल सत्तार यांची कुठलीही पकड त्यांच्या मतदारसंघातलं सर्वात महत्त्वाचं गाव असून सुद्धा कुठलीही पकड त्यांची, त्यांचे सरपंच असतील, त्यांचे ग्रामपंचायत सदस्य असतील यांच्यावरती व त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गावात जे ठेकेदार काम करतात त्यांच्यावरती सुद्धा त्यांच्या कुठल्याही प्रकारचं नियोजन व बंधन अब्दुल सत्तार साहेब यांचं नसून या सगळ्या संदर्भात आम्ही हे संबंधित निवे निवेदन संबंधित आम्ही विभागाला देणार आहोत. हेच आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तुम्हाला काही प्रश्न विचारता तुम्ही विचारू शकता.